सकाळ सकाळ शुभ सकाळ. कसं काय मंडळी, मजेत ना?
हो हो, मजेत, एकदम मजेत.
तर आपला ऍक्च्युली पहिला दिवस आहे, पण आमच्या व्हिडिओचा आजचा दुसरा दिवस आहे आणि आज आम्ही सगळ्यांना घेऊन आलो आहोत अल्काझर शो पाहण्यासाठी संध्याकाळचा. चला, तिकीट मिळाले सगळ्यांना? चलो चलो चलो. शो संपलेला आहे आणि कॅबरेट डान्सरच्या डान्स करत असतात, जे डान्स करतात ते आता येतील, इथे उभे राहतील आणि त्यांच्यासोबत सगळ्यांनी मस्त छान छान फोटो काढायचे. फोटोचे चार्जेस असतात. हे बघा, हे सगळे या शो मध्ये डान्स करायला होते. हो, ह्याचा पण खूप छान असतो डान्स. हो, हाय हाय. आणि हे सगळे ट्रान्सजेंडर आहेत, मुलं आहेत. हे बघा, सगळे लाईनीत उभे राहिलेले आहेत, सगळे ट्रान्सजेंडर, पण चेहऱ्यावरून अजिबात वाटत नाही, त्यांच्या बॉडीवरून अजिबात वाटत नाही, फक्त आवाजावरूनच वाटतात की येस, ही सगळी मुलं आहेत असा. अरे आलेले आहे सगळेजण. कसा झाला शो? मस्त आवडला? बघा सगळे येत आहेत आता. आपल्या गर्ल्स कुठे गेल्या आहेत सगळ्या? आता निवेदिता त्यांच्यासोबत फोटो काढतोय, त्याचा 100 चार्ज घेतला जातो. Yes, oh oh wow, nice, thank you. कसा होता शो? अल्काझर शो आवडला? सगळ्यात जास्त कोण आवडली? आवडला, आवडली, what ever. काय कोण आवडला सगळ्यात जास्त त्याच्यात? मला तिथे अशी गुब्बू गुब्बू येते ना, ती मला खूप जास्त आवडते. आणि तो एक आहे ना बघा, जो मुलीचा आणि मुलाचा एकत्र डान्स करतो, तो पण खूप क्लासिक करतो. मोरया, मग मोरया, उंदीर मामा की खाण्यापिण्याची फ्लाय विथ रंजिता. ये, thank you.
कसा वाटला शो?
मस्त वाटला.
मजा आली? फोटो काढले का?
झाली. कोण आवडलं तुला जास्त?
मला पण एकच आवडला.
हा, ती आवडली. हा.
तिला, मला पण तीच आवडली.
Joker joker.
आम्ही आलेलो आहोत जेवायला. डिनर टाइम झालेला आहे. चला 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 चला. आणि जेवायला कुठे आलेलो आहोत बरं आम्ही? या, आमचा डिनर आहे Veda Home Cook Food, Indian Thai sea food. चलो, छान आहे सिटिंग. अरे वा, सॉन्ग भी लगा. तुमने लो सेन्योरिटा सेन्योरिटा. तो आ जाओ. इंडियन रेस्टॉरंट आहे. जेवणात काय काय आहे ते बघूया. फ्रायम्स, पिस्ता राईस खीर, यम. येस, मला वाटतं इथे येईल रोटी गरम गरम. आणि इथे आहे बैगन भरता. हा हा हा, मस्त. इथे आहे पनीर बटर मसाला. ओ, दाल मखनी. आणि छान हिंदी गाणी चालू आहेत बॅकग्राऊंडला, old song. Steam rice, salad. हे बघा. चलो चलो, रायता भी है, कुकुंबर आहे, हे सूप पण आहे. हे बघा, कॉर्न सूप आहे. फूल बन गए.
चिकन मसाला पण आहे.
येस, चिकन मसाला पण आहे ताई.
नंबर.
हे बघा, चिकन मसाला आहे, मस्त दिसतोय ते एकदम टेम्पटिंग. हा, कलर तो देखो. चलो, अभी टेस्ट करेंगे तो पता चलेगा.
आले का सगळे? कसा होता आजचा दिवस? मज्जा आली? मग उद्या पण मजा येणार आपल्याला सगळ्यांना. पहिला दिवस तर मज्जेत गेलाय. महेश्वरीला झोप आली आहे. हा? ओ, तुला नाही येत ना जॉब? उद्या पण पाण्यामध्ये मी तुला डुबक्या मारवणार आहे, असं टपक टपक टपक, चालेल ना?
गुलाबाची साडी पण घ्यायची होती.
आणि अरे हा, गुलाबी साडी राहिलं यार, बाबूचं आवडतं गाणं राहिलं. उद्या उद्या हा, तुझ्यासाठी गुलाबी साडी उद्या. चला तर मैत्रिणींनो, आता मस्त आपल्या हॉटेलला पोचायचं आहे आणि छान अशी झोप काढायची आहे. असं काही नाही, तुम्हाला शॉपिंगला जायचं असेल तर रात्री जाऊ शकता तुम्ही शॉपिंगला. मी तर असंच बोलली खोटं खोटं, ठीक आहे. हा, पण उद्या सकाळी मात्र लवकर उठा, बस एवढंच करा, कारण उद्या आपल्याला जायचं आहे कोरल आयलंडला. ओके, मागे आवाज जातोय माझा? असं गुड नाईट, उद्या सकाळी भेटूया, बाय. सकाळ सकाळ शुभ सकाळ. कसं काय मंडळी, मजेत ना? आज दिवस दुसरा आहे. नाश्ता केलाय भरपूर? बघा हा, आपल्याला बोटीतून जायचं आहे.
सगळ्यांनी
हा, कशाने?
थायलंडच्या पाण्याची चव बघा, समुद्राची.
हा, बरोबर बरोबर. चला, चेहरे सगळ्यांचे एकदम आज फ्रेश फ्रेश दिसत आहे. छान झोप झालेली दिसते मला आज. छान झोप झाली आहे ना? हा, मस्त छान सगळ्यांच्या चेहऱ्यावरती स्माइल आहे. हॅलो बाबू, नाश्ता केला तू का? दूध पिलं फक्त? अरे बापरे.
मथात घालायचं त्याला.
मथात मथात करायचं आज, घेऊन जाऊया तुला मथात करायला. झोप झाली तुमची व्यवस्थित? एकदम फर्स्ट क्लास हो गई है ना?
रेडी येत आम्ही.
रेडी आहात? येस. काय ब्युटिफुल गर्ल्स, रेडी रेडी? आणि हे बघा, कोळी डान्स ऐकतायत या. हा, काय प्रतीक, बरा आहेस ना?
एकदम टकाटक, एकदम फुल.
व्यवस्थित नाश्ता केलायस? ओके. सो आज सेकंड डे आहे आपला. आज आपण जाणार आहोत कोरल आयलंडला. आवडला ब्रेकफास्ट?
मस्त होता, मस्त होता, म्हणजे लाईट असा छान होता.
गुड गुड.
सगळ्यांनी संकष्टी सोडली ना? हा, बस मग.
कालच सोडली. काल काल सोडली, काल सोडली.
बस बस.
मेन म्हणजे नॉनव्हेज खाणारा माणूस काल व्हेज वर.
हा.
हो. गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, फ्लाय विथ रंजिता. चला चला, आता सध्या पाण्यामधूनच फ्लाय करूया. आणि आमची बोट सुरू झालेली आहे आता. रिलॅक्स मध्ये बसल्या सगळ्या जणी.
हा बघा, बाकीचा जो ग्रुप आहे तो थांबलेला आहे इथे पॅरासिलिंग करण्यासाठी. पॅरासिलिंग करायला थांबलेला आहे बाकीचा ग्रुप आपला. चला, सगळ्यांसाठी नारळ पाणी फोडतायत. हे सगळ्यांना कॉम्प्लिमेंटरी आहे आपल्याकडून. इथे इथे दिलं ना. अरे वा, दोघी जणी काढतायत. इकडचं नारळ पाणी छान असतं. प्रतीक खाल्लं का?
सगळं संपलं, काय उरलं नाही.
साफ केलं सगळं.
सगळं.
रेस्ट करतायत, आराम सुरू आहे सगळ्यांचा. आणि मला विल्लोचा आवाज येतोय मागून.
जेवतात बहुतेक.
झोपलात नाही तुम्ही?
नाही नाही, झोपत.
5 मिनिटात काय झोपणार काय?
आम्ही नाही झोपणार आता, हे का नाही? 5 मिनिटासाठी काय झोपायचे?
अहो, 5 दिवसच नाही झोपायचंय.
हा.
मग
झोपलं तर जेवण जाणार आमचं.
मजा करायला आलं, बरोबर. झोपायला थोडी चालू आहे. Very good.
एक नंबर एन्जॉय.
ताई, मजा आली?
एक नंबर मजा आली.
माई, काय झालं? झोप लागली? चल जेवून घे पहिलं. मजा आली, मजा आली.
नाही म्हणता म्हणता सगळं केलं.
सगळं केलं ना? Very good. Swadika, हाय. अरे, ओळखायलाच नाही आल्या. प्रतीक, कसं वाटलं?
स्वादिका, हा मग आराम केला, सगळं केलं.
काय केलं का? हा,
आराम केला त्याने, काय ऍक्टिव्हिटीज नाही केला. सांगितलं कर कर तर नाही केलं काय.
काय म्हणता? मजा आली?
बाकीच्यांनी भरपूर ऍक्टिव्हिटी केल्या, त्यांना सगळ्यांना विचार, मज्जा आली सगळ्यांना.
मस्त मजा आली खूप छान.
खूप छान.
सगळ्यांना मजा आली का सर? सर तुमचं चला.
नारळ पाणी.
नारळ पाणी. हा, चला आता जेवून घेऊया गरमागरम, मग फ्रेशन अप होऊया. ओके. आणि या जेवणामध्ये आहे राईस,
राईस, डाळ आहे,
डाळ आहे, इथे बटाट्याची भाजी आहे
बटाट्याची भाजी आहे, मोठे बटाटे बरं, एकदम मोठे बटाटे, खूप.
आणि इथे आहे मटारची भाजी, मटार, मका आणि त्याच्यामध्ये बहुतेक पनीर आहे, फ्लावर आहे, फ्लावर आहे.
कॉर्न आणि फ्लॉवर पण आहे.
रोटी आहे गरम गरम. इथे आहे पापड आणि इथे आहे एक पदार्थ जो प्रतीक खाणार नाही आज. हा बघा, प्रतीक अजिबात खाणार नाही आहे.
नाही, अजिबात नाही, मी बघत पण नाही रे. ह्याच्याला बघणार मिळत नाही आज मी.
चिकन मसाला.
हां, फक्त असं घेणार.
वा वा वा.
हा काका, आहे आहे मी.
इथे आहे चटणी, लोणचं, हा कांदा आहे विनेगर मधला, मिरची आहे, बाकी सर्व आहे. आणि इथे आहे फ्रुट्स, त्याच्यामध्ये आहे मस्त लाल लाल रसाळ असं कलिंगड. हॅलो, जेवण कसं आहे? नक्की ना? आज भूक लागली असणार, आता सगळं चांगलंच लागणार आहे.
नाही, जेवण छान आहे बरं का.
आ
बटाट्याची भाजी पण छान आहे, शाकाहारी भाजी आहे ना, त्याच्यामध्ये कॉर्न आणि मटार आणि गाजर आहे, ती पण टेस्टी आहे. आणि चिकन पण छान आहे.
आवडलं ना सर्वांना? हा, चिकन लेग पीस.
बटाट्याच्या भाजीला तडका खूप छान बसलेला आहे, एक नंबर.
चला तुम्ही एन्जॉय करा आणि मग रेस्ट करा. रेस्ट झाली का आपण भेटूया परत.
तर हे पहा, हे आहे हॉटेल पटायामधलं जिथे आपण स्टे करतोय. काल मी तुम्हाला रूम दाखवली होती पण हॉटेल दाखवलं नव्हतं, कारण की उशीर झालेला ना पोहोचायला. मग म्हटलं चला दुसऱ्या दिवशी दाखवूया. तर आणि हे जे हॉटेल आहे ना मस्त छान मोठं आहे आणि इकडनं अगदी 2-3 मिनिटाच्या अंतरावरती मस्त बीच आहे. आणि हे बघा, आमच्या हॉटेलच्या अगदी समोरच हा मॉल आहे, म्हणजे कोणाला शॉपिंगला पण जायचं असेल ना तर मस्त रस्ता क्रॉस केला की लगेच मॉल. आणि स्ट्रीट मार्केट पण आहे अगदी बाजूलाच लागून, त्याच्यामुळे कसं शॉपिंग पण करू शकतात. राहिल्या रात्री लेटही आलो मस्त जाऊन शॉपिंग करायची, येऊन झोपायचं. आपली कंपनी फ्लाय विथ रंजिताच्या कडनं आज सगळ्यांसाठी स्पेशल ट्रीट आहे, ते म्हणजे सगळ्यांसाठी मसाज. काय झालं, आज कोरल आयलंडला गेलो ना, सगळे थकले आहे. तो कोरल आयलंडला गेल्यानंतर जरा थकायला होतं, सगळे वॉटर स्पोर्ट्स वगैरे हे ते करून पाण्यात जरा उड्या वगैरे मारून मग म्हटलं चला आज मस्त फुल बॉडी मसाज तुम्हाला मिळणार आहे फ्लाय विथ रंजिता कडनं, आणि हे कॉम्प्लिमेंटरी आहे.
फर्स्ट व्हिडिओ बघितला आणि आता सेकंड व्हिडिओ साठी पाहतोय वेट.
पहिला व्हिडिओ आपला ऑलरेडी आलेला आहे.
आणि फॉरवर्ड पण झाला नातेवाईक.
येस, डे 1 कसा वाटला? मज्जा आली? आपण जरा कमी कमी बोलत होतो ना, पहिला दिवस होता म्हणून.
पहिला दिवस होता आणि
आज सगळे थकलेले आहेत ना?
सगळे खुश आहेत ना?
हॅपी? हे हॅपी फेसेस याच्यानंतर अजून जास्त हॅपी असतील असं मला वाटतंय.
चला ए, आम्हाला ओवी सापडली आहे.
चला आज जाऊया.
प्रतीक, ओवीला बघ. हाय ओवी. हाय. ते सांगतील काय झालं. बघ ना, सेम ना?
अगदी सेम वाटते ओवी सारखीच अगदी.
हो, तशीच आहे.
सेम हवीच आहे.
थोडी लहान आहे वयाने पण अगदी सेम वाटते तशी,
इथे फोटो काढतो मी.
हा काढ ना, ओवी सारखीच आहे.
अगदी ओवी सारखी.
हो.
बाबू,
अरे
झाली तुझी मसाज?
काय शपूट.
अरे हा, अरे अरे नाही, ते मागच्या बाजूला.
लेबल मागेच आहे ना. कसं झालं? झोपला तो माझ्या बाजूला, गाढ झोपलेला. हा मस्त गाढ झोपलेला हा संचित बाजूला. हा बघा आता उठला.
मसाजवाल्या ताईला घेऊन जाऊया घरी.
कसं वाटलं?
एकदम छान, मस्त.
मसाजवाला ताईला घेऊन जा. ताई येईल का नाही आपल्या सोबत? झोप लागली?
लागली झोप. बरं वाटलं, मस्त वाटलं, सगळं शरीर एकदम हे झालं फ्रेश.
ही ट्रीट कशी होती?
छान, अंग रिकामं झालं एकदम.
काकी तर म्हणतात इथं झोपून नाही देत, नुसते हाड हाड तोडून काढलेत माझे सगळे, एकदम खिळखिळी केली आहे.
मस्त, छान केलं एकदम. Nice experience.
Nice experience. कसं वाटलं?
आपल्याकडे तेलाचा मसाज करतात, पण हा अतिशय वेगळ्या प्रकारचा मसाज होता आणि ओरिजिनल ऑथेंटिक थाई मसाज होता असं वाटलं. खूप छान झाला, मस्त.
खरंच ओरिजिनल ऑथेंटिक आणि कसं त्यांनी प्रेशर पॉइंट प्रेस करून करून पूर्ण बॉडीला रिलॅक्स केलं. इव्हन हेड मसाज पण झाला. खूपच बरं वाटलं आणि मी तर फर्स्ट टाइम थाई मसाज घेतला.
छान होता, छान वाटला. जी स्ट्रेस रिलीफ असते आपल्या बॉडीमध्ये ती पूर्ण दूर होते. मस्त.
तुमचा खूप आवाज येत होता, once more once more.
Once more नंतर, पण आधी दाबलं जेव्हा काय जाम दुखलं मला, तो ओरडलो, यांना वाटलं बरं वाटतंय म्हणून की काय.
काय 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 कसा आवाज?
काकांचा वन्स मोर आवाज
निघणार होता, पण तेवढ्यात काकून जावं झालं. मी आहे इथे.
कसा होता एक्सपिरियन्स?
एकदम फर्स्ट क्लास, एकदम फर्स्ट क्लास, रिलॅक्स झालं, एकदम रिलॅक्स, मस्तच खरोखर.
येस, ते बघा सगळेजण विचारतायत.
छान होता, खूप छान वाटलं.
एक्सपिरियन्स कसा होता?
खूप छान वाटलं, रिलॅक्स.
एकदम एकदम रिलॅक्स वाटलं.
त्यांचा एक्सपिरियन्स खूप छान होता आणि मला स्वतःला पण इतकी छान गाढ झोप लागली होती की काय सांगू. मला पण झोप लागली होती.
हर्बल टी प्यायला जाऊ.
आता आम्ही चाललोय हर्बल टी प्यायला.
चला मी पण येते, चला.
सगळ्यांना कॉम्प्लिमेंटरी हर्बल टी आहे.
अरे वा. ग्रीन टी, ग्रीन टी आहे, प्या प्या. हर्बल टी आहे, हर्बल टी.
रेड कलरचं काटे काटे होते.
चला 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 जेवायला चला. प्रतीक, चिकन आहे.
ते सगळ्यांना सांगितलं मी, आज खाऊन घ्या, उद्या गुरुवार आहे.
तुझा गुरुवार आहे, सगळ्यांचा नाही आहे.
खाता तुम्ही गुरुवार खाता का?
पण आता प्रतीकचं बघून असं वाटतंय ट्राय करावं. चांगलं असतं.
अरे एकदम मस्त.
आजचं जेवण काय आहे बघूया. चला, आज जेवणात काय आहे बघूया या. हे बघा, सूप आहे आज, मंचाव सूप आहे. हो. त्यानंतर लोणचं आहे. इकडचं काय लोणचं कशाचं असतं ते मला अजूनपर्यंत कळालं नाहीये. असं मोठे मोठे पीस आहे बघा, गाजरचे पीस आहेत, बटाट्याचे पण पीस आहेत असे दिसत आहेत.
वांग आहे ते ना?
वांग नाहीये, कैरीच आहे, ही कैरीच आहे, पण मोठे मोठे आहे.
ठीक आहे.
कुकुंबर आहे, ऑनियन आहे आणि कर्ड आहे, फ्रेश कर्ड, राईस, दाल तडका. आ हा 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 हा, गरमागरम दाल तडका, वा. पनीर दो प्याजा, ओहो, काय मस्त सुगंध येतोय.
पनीर डोसा आहे.
आलू गोभी मसाला, आ हा हा, क्या बात आहे. मस्त छान आलू गोभी मसाला आहे, एकदम फ्रेश. गरम गरम रोटी आलेली आहे. ए हे वा वा. आणि याच्यामध्ये आहे फ्रूट कस्टर्ड. ओ वा वा, असं सगळे खुशच होते. काल पण मस्त होती खीर. फ्राय आणि चिकन मुमताज, शहाजहानसाठी बनवलं चिकन मुमताज, आमच्यासाठी बनवलं चिकन मुमताज आहे. आहा, मस्त गरम गरम, आणि काय कलर आहे ग्रेव्हीचा, वा. आहा हा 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 हा. चला आता पटापट आधी जेवायला बसलं पाहिजे. गेस्ट आमचे सगळे जेवण घेत आहेत, सगळेजण भूक लागलेली आहे.
Sir, chicken Mumtaz special dish.
chicken Mumtaz तुमच्यासाठी स्पेशल.
धन्यवाद. चिकन मुमताज,
काका, चिकन मुमताज
चिकन मुमताज, ओके.
तुम, हा, शाहजहान के लिए मुमताज.
शाहजहान के लिए मुमताज. आज तुमची मुमताजला बाजूला ठेवा, चिकन मुमताज.
सगळे जेवून आलेले आहेत, मस्त सगळ्यांनी एन्जॉय केलेला आहे आज. आता त्या जेवण कसं होतं आजचा?
खूप छान, मस्त आणि Fruit custard.
एकदम छान.
Fruit custard awesome होतं.
fruit custard,
चिकन छान होतं, चिकन पण छान होतं.
अरे.
व्हेज भाज्या पण अच्छा छान होत्या.
हा हा हा.
छान, सगळ्यांनी किती मस्त बघा तयारी केल्यात. बाय the way, तुम्ही सगळेजण तयारी करून चालल्यात कुठे?
सॉरी, जिथे रस्ता भेटेल तिथे.
पटायची स्ट्रीट पाहायला चाललेले आहेत सगळेजण रात्री फिरायला. येस, गर्ल्स पॉवर, फिरा फिरा. फिरण्यासाठी आलेलो आहोत, मजा करायला आलेलो आहोत, तर ती मजा केलीच पाहिजे.
राईट.
सो आजच्या व्हिडिओसाठी बाय बाय करूया आणि उद्या भेटूया पुन्हा सकाळी 9 वाजता. आणि आम्ही पण आता थोड्या वेळात बाहेर निघतोय, तर तो व्हिडिओ तुम्हाला संध्याकाळी 4 वाजता पाहायला मिळेल. आम्ही काय काय, मी आणि रोहननी काय मजा केली ते. तर बाय बाय करूया का सगळ्यांना आणि उद्या भेटूयाच. बाय.